अच्छा आजी, कुठून आलात तुम्ही?
मी रायगडवरून आले.
रायगड. अच्छा, अं, कशासाठी आलात? काय झालं होतं आजी नेमकं तुम्हाला?
हाताला, पायाला पेरूलच आहे आता.
पॅरालिसिस झालाय. अच्छा, पॅरालिसिस कधी झालाय आजी तुम्हाला हे?
पाच महिने झाले.
पाच महिने. मग तुम्ही कोणाकोणाला दाखवलात, कुठे कुठे दाखवलात हे पॅरालिसिस साठी?
नजर मुंबईला दाखवल्या.
अजून?
आणि काय?
तुम्ही फाईल बघत असताना जनसेवा हॉस्पिटल औरंगाबादला पण होतात तुम्ही?
औरंगाबादला होता.
अच्छा अच्छा.
औरंगाबादला होता, काही फरक नाही पडला.
अच्छा, तुम्ही किती दिवस ऍडमिट होतात औरंगाबादला?
तेरा दिवस.
तेरा दिवस. ओके. आणि मुंबईला?
मुंबईला ॲडमिट नाही होता.
अच्छा, फक्त ट्रीट.
आठ आठ दिवसांनी जायचा, इंजेक्शन मानात मारे आणि गोले ते घरा लावे.
हा. अच्छा.
आठ दिवसांनी बोलत होता, दोन महिने आठ महिने इंजेक्शन मारा, दोन चार हवर मारा, चार हवर मारा, आठ आठ दिवसांनी एक एक इंजेक्शन मारे.
अच्छा. अच्छा, किती फरक वाटला माय हे मुंबईला ट्रीटमेंट घेतला तुम्ही, औरंगाबादला ट्रीटमेंट घेतला?
मुंबईला फरक पडला, पायाला फरक पडला.
अच्छा. अच्छा, आणि औरंगाबादला तुम्ही आता तेरा दिवस ऍडमिट होतात, काही फरक आहे का?
नाही फरक. हां. नाही पण.
अच्छा, तेरा दिवस ऍडमिट होऊन काही फरक नाही पडला.
नाही.
आता माझ्याकडे येऊन किती वेळ झालाय आजी तुम्हाला?
तीन.
काय तीन?
तीन मिनटं झाली.
तीन घंटे झाले फक्त.
घंटे झाले.
तीन घंटे. अच्छा, या तीन घंट्यात काय फरक वाटतोय?
तीन घंट्यात थोडा फरक पडला मला.
थोडा फरक पडलाय. कुठे कुठे फरक वाटतोय?
हाताला पडला, पायाला पडलाय.
अच्छा, जे हात तुमचा असा एकदम पोटाला होता ते पूर्ण खाली झालाय आणि हालचाल होते हातामध्ये आणि पायामध्ये.
हो. चालेल. हो.
आता उभं टाकू शकता तुम्ही तुमच्या पायावर?
हो.
थोडस उभं टाकून दाखवा, थोडस चालून दाखवा. अच्छा, विदाऊट सपोर्ट तुम्हाला चालता येईल. ओके, या इथे या, परत झोपा तुम्ही तिकडे.
तर हात उचलून दाखव.
हम्म. आजी, हे जे हात तुमचा एकदम जखडलेला होता, पोटावरच होता, तर याची हालचाल आपल्याला बघायची आहे. तुम्ही हे हात उचलून दाखवा ना आम्हाला थोडासा. उचलतोय, खाली करा हे. अच्छा, हे हात एकदम पोटावरच होता, हे हातामध्ये हालचाल आहे. पाय जवळ घेऊन दाखवा थोडस, पाय जवळ घेऊन दाखवा. अच्छा, पाय खाली करा, करा काय. ओके, चालेल. आवाजात पण पहिल्यापेक्षा फरक आहे.
फरक आहे.
ओके, चालेल. आता रायगड वरून इथं आलात तर तिथलचे पेशंट इकडे पाठवसाल का? फरक आहे तर पाठवणार ना, का मुंबईला पाठवणार?
हां. <laughs> नाही.
<laughs> चालेल, ओके ओके.